लेण्याद्री गिरिजात्मक गणपती इतिहास आणि कथा. लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती हा महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात एका डोंगरावर हे गणपती मंदिर आहे. या मंदिराची सर्वात खास गोष्ट म्हणजे हे गणपती मंदिर डोंगरात कोरलेल्या बौद्ध लेण्यांमध्ये आहे. लेण्याद्री मंदिराचा इतिहास. लेण्याद्री नाव लेणी, गुंफा आणि अद्री डोंगर या शब्दांवरून पडले आहे. ही गुंफा सुमारे 3000 फूट उंच डोंगरावर असून यामध्ये एकूण 30 गुंफा आहेत. या गुंफा इसवी सन पूर्व पहिल्या शतकात आणि इसवी सन तिसऱ्या शतकात कोरण्यात आल्याचे मानले जाते. या गुंफांचा संबंध हीनयान बौद्ध संप्रदायाशी जोडला जातो. ही लेणी बौद्ध भिक्खूंसाठी आश्रम म्हणून वापरली जात होती. कालांतराने या गुंफांपैकी एका गुंफेमध्ये गणपतीची मूर्ती स्थापित करण्यात आली. या मूर्तीची स्थापना कधी झाली याबाबत निश्चित पुरावा नाही, पण असे मानले जाते की या भागातील स्थानिक लोकांनीच या गुंफेला गणपती मंदिराचे रूप दिले. लेण्याद्रीची कथा. लेण्याद्री गणपतीच्या निर्मितीबाबत अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक प्रमुख कथा खालीलप्रमाणे आहे. फार वर्षांपूर्वी पार्वती मातेला पुत्र हवा होता. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर तिने पुत्रप्राप्तीसाठी कठोर व्रत केले. एका मोठ्या पर्वतावर तिने गणेश देवाची आराधना केली. तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन गणपतींनी गिरी, पर्वत आणि जा, जन्म या दोन शब्दांवरून गिरिजात्मक या नावाने दर्शन दिले आणि तिला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. याच ठिकाणी नंतर गणेशजींचा जन्म झाला अशी आख्यायिका आहे. दुसऱ्या एका कथेत असे म्हटले जाते की भगवान शंकराने याच ठिकाणी गणेशाला वरदान दिले आणि त्यांना पहिले पूज्यदेव बनवले. मंदिराची वैशिष्ट्ये. गुंफेतील मूर्ती. ही गणपती मूर्ती एकाच मोठ्या दगडावर कोरलेली आहे. मूर्तीचा आकार तुलनेने लहान आहे. मूर्तीच्या मागील बाजूस एक पोकळी असून मूर्तीवर सिंदूर लेपलेला आहे. गणपतीची सोंड. या मूर्तीची सोंड उजव्या बाजूला आहे, जी इतर गणपतींपेक्षा वेगळी आहे. प्रकाशाचा चमत्कार. या मंदिरात नैसर्गिक प्रकाश थेट गणपती मूर्तीवर पडतो. हे एक आर्किटेक्चरल आश्चर्य आहे. सात गुंफा. या परिसरातील सातव्या गुंफेत गणपतीचे मंदिर आहे. या गुंफेला सुमारे 307 पायऱ्या चढून जावे लागते. लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती केवळ धार्मिक स्थळ नाही, तर तो एक ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम आहे. त्याचा इतिहास बौद्ध धर्माशी जोडलेला असला तरी आज तो हिंदू भाविकांचे श्रद्धेचे मोठे केंद्र बनला आहे.